नमस्कार, आपण पाहतात आज मराठी. पाहूयात आजच्या झटपट सुपरफास्ट बातम्या. बीड नगर परिषदेत नगराध्यक्षपदासाठी चौरंगी लढत होणार असल्याचं स्पष्ट झाले. भाजपा, अजित पवारांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि MIM या चारही पक्षामध्ये टक्कर रंगणार आहे. अंबाजोगाई नगर परिषदेत अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी परिवर्तन जनविकास आघाडीकडून ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा तर लोकविकास महाआघाडीकडून विद्यमान नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. आष्टी मतदारसंघात आंबोरा येथे सोमवारी आमदार सुरेश धस यांच्या हस्ते रस्ते विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टी शहरातील संस्कृती विद्यामंदिर शाळेत बाल दिनानिमित्त बाल आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते. पालकांनी भाजीपाला खरेदीचा आनंद लुटला तर विद्यार्थ्यांनी बनवलेले खाद्यपदार्थ विशेष आकर्षण ठरले. दरम्यान बिबट्याचे हल्ले रोखण्यासाठी पुण्यात झालेल्या बैठकीत वनमंत्री गणेश नाईक यांनी एक भन्नाट उपाय सुचवला आहे. 25 लाख रुपये द्यावे लागतात म्हणून बिबट्याला शेळ्या, कोंबड्या आणि बकरी खायला द्या असा सल्ला चर्चेत आला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आज मराठी.